नमस्कार. चला, आज भारताच्या इतिहासातील एका अशा पर्वाची उकल करूया जे अक्षरशः एका व्यक्तीभोवती फिरतं. एक योद्धा, एक प्रशासक आणि एका सार्वभौम राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज. तर मग सुरुवात एका मूलभूत प्रश्नानं करूया की एक सामान्य जहागीरदाराचा मुलगा बलाढ्य साम्राज्यांना आव्हान देऊन एका नव्या युगाची सुरुवात करतोच कसा? चला तर हीच गोष्ट जरा समजून घेऊ. प्रत्येक महान गाथेला एक सुरुवात असते, नाही का? आणि शिवाजी महाराजांची गोष्ट सुरू होते त्यांच्या बालपणापासून, जिथे त्यांच्या भविष्याचा पाया रचला गेला. शिवनेरीच्या त्या बुलंद किल्ल्यावर एका भविष्यातल्या राजाचा जन्म झाला. वडील शहाजीराजे हे एक पराक्रमी सरदार होतेच, पण खरं सांगायचं तर त्यांच्या व्यक्तिमत्वाला खरा आकार दिला तो त्यांच्या आई जिजाबाई यांनी. आणि त्यांचा प्रभाव तो फक्त एका आईचा नव्हता, तर एका गुरुचा होता. म्हणजे बघा, जिजाबाई या फक्त एक पालक नव्हत्या, त्या महाराजांच्या पहिल्या गुरु होत्या आणि सगळ्यात मोठं प्रेरणास्थान. त्यांनीच महाराजांच्या मनात स्वाभिमान आणि स्वतःच्या राज्याचं म्हणजेच स्वराज्याचं बीज रोवलं. पण हे संस्कार फक्त विचारांपुरतेच मर्यादित राहिले नाहीत. चला पाहूया या विचारांची पहिली ठिणगी कृतीत उतरली तरी कशी. विचार करा, ज्या लहान वयात बाकीची मुलं खेळत असतात, त्या वयात शिवाजी महाराजांनी आपल्या सवंगडांसोबत रायरेश्वराच्या मंदिरात एक धाडसी शपथ घेतली. शपथ कसली? तर परकीय सत्तेपासून मुक्त स्वतःचं राज्य म्हणजे स्वराज्य स्थापन करण्याची. आणि ही काही फक्त एक भावनिक शपथ नव्हती. सोळाशे शेहेचाळीस साली म्हणजे वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी त्यांनी पहिला किल्ला जिंकून या स्वप्नाला खरखुरं रूप दिलं. ही फक्त एक लष्करी कारवाई नव्हती, तर स्वराज्याच्या प्रवासाची ती एक ठोस सुरुवात होती. तो किल्ला होता तोरणा. आणि या विजयानं फक्त एक किल्ला नाही मिळाला, तर भविष्यात उभ्या राहणाऱ्या विशाल मराठा साम्राज्याचं जणू काही प्रवेशद्वारच उघडलं गेलं. पण शिवाजी महाराज म्हणजे फक्त एक महान योद्धे नव्हते, ते एक अत्यंत कुशल प्रशासकही होते, ज्यांनी एक असं राज्य निर्माण केलं जे पुढे अनेक वर्ष टिकणारं होतं. त्यांच्या प्रशासकीय कौशल्याचा सगळ्यात उत्तम नमुना म्हणजे त्यांचं अष्टप्रधान मंडळ. सोप्या भाषेत सांगायचं तर आठ मंत्र्यांचं एक सुव्यवस्थित मंत्रिमंडळ, जिथं प्रत्येक मंत्र्यावर एक विशिष्ट जबाबदारी होती. आणि ह्याच रचनेमुळे राज्याचा सगळा कारभार एकदम कार्यक्षम आणि सुरळीत झाला. यातून त्यांची दूरदृष्टी किती होती हे स्पष्ट दिसतं. स्वतःची नाणी पाडली, किनारपट्टीच्या रक्षणासाठी एक शक्तिशाली नौदल उभारलं आणि किल्ल्यांचं एक भलं मोठं जाळं तयार केलं. ही सगळी चिन्ह होती एका खऱ्या सार्वभौम राज्याची. आणि मग अनेक वर्षांचा संघर्ष आणि ही सगळी सामरिक बुद्धिमत्ता या सगळ्यांची परिणिती झाली एका ऐतिहासिक क्षणात. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ठिकाण रायगड किल्ला. हा फक्त एक राज्याभिषेक सोहळा नव्हता. लक्षात घ्या, अनेक शतकांच्या परकीय सत्तेनंतर या दिवशी एका सार्वभौम हिंदू राज्याच्या स्थापनेची अधिकृत घोषणा झाली होती. या घटनेनं संपूर्ण भारताच्या राजकीय पटलावर एक नवीन अध्याय लिहिला. आणि या ऐतिहासिक क्षणासाठी तब्बल बत्तीस मण सोन्याचं सिंहासन घडवण्यात आलं होतं. हे फक्त बसायचं आसन नव्हतं, तर मराठा साम्राज्याची समृद्धी, स्थैर्य आणि सार्वभौमत्व ह्या सगळ्याचं ते एक ज्वलंत प्रतीक होतं. म्हणजे हा राज्याभिषेक फक्त प्रतिकात्मक नव्हता. या घटनेमुळे एक नवीन पदवी मिळाली, एक नवीन युग सुरू झालं आणि मराठा साम्राज्याचे निर्विवाद सार्वभौम शासक म्हणून महाराजांचं स्थान अगदी पक्कं झालं. पण कधी विचार केलाय की काही व्यक्ती काळाच्या पलीकडे जाऊन अजरामर का होतात? शिवाजी महाराजांची गाथा आजही आपल्याला इतकी प्रेरणादायी का वाटते? या प्रश्नांची उत्तरं त्यांच्या चिरस्थायी वारसातच दडलेली आहेत.
त्यांचा वारसा खरं तर अनेक स्तरांवर टिकून आहे. त्यांनी फक्त एक शक्तिशाली साम्राज्यच नाही उभं केलं, तर गनिमी काव्यासारखं एक नाविन्यपूर्ण युद्धतंत्र दिलं आणि प्रजेच्या हिताला प्राधान्य देणारा एक प्रशासकीय आदर्श जगासमोर ठेवला.
एवढंच नाही, त्यांचा प्रभाव त्यांच्या राज्याच्या सीमा ओलांडून गेला होता. आंध्र प्रदेशातल्या श्रीशैलम इथं त्यांच्या नावाने बांधलेलं भव्य मंदिर हेच दाखवून देतं की त्यांच्याबद्दलचा आदर किती सर्वदूर पसरलेला होता. आणि हेच आपल्याला आपल्या सुरुवातीच्या प्रश्नाकडे परत घेऊन येतं. शिवाजी महाराजांची गोष्ट आपल्याला एकच शिकवते की खरा चिरस्थायी वारसा हा केवळ लढाया जिंकण्यावर अवलंबून नसतो. तो दूरदृष्टी, न्याय आणि अशा व्यवस्था निर्माण करण्यावर अवलंबून असतो, ज्या त्यांच्या निर्मात्यानंतरही टिकून राहतात.